शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार नांदेड चव्हाण साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि यानंतर आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांचे स्वागत भाजपाचे महानगराध्यक्ष दिलीप भाऊ कोते हे करतायत. नको म्हणाले साहेब. खासदार साहेबांचं स्वागत.
शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार नांदेड.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, मंचावर उपस्थित असलेले आपले सर्व मान्यवर नेते मंडळी, वेळेअभावी मी औपचारिकतेमध्ये जाणार नाही, कारण की आपल्याला 10ला पुढचा कार्यक्रम 10पर्यंत संपवायचा असल्यामुळे आणि आज हा कार्यक्रम देगलूर पासून इथपर्यंत यायला विलंब बराच झालेला, ठिकठिकाणी जावं लागलं. परंतु मी दिलगिरी व्यक्त करतो की आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या उद्घाटन कार्यक्रमामध्यवर्ती आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी रितसर घोषित करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने प्रतापरावजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक चांगली सुरुवात प्रचाराची आपण याच कार्यालयातून आपल्याला यश आपल्याला संपादन करायचं आहे. ही जागा हमखास आपल्या निवडून येणारच आहे यावर तुम्ही मात्र शंका बघायचं कारण नाही. सर्व मंडळी मेहनतीने कामाला लागलेली आहे आणि म्हणून मी आम्ही सर्वांच्या वतीने प्रतापरावजींना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि कार्यालयाचं उद्घाटन झालं असं घोषित करतो.